नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशस्वी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. A film is not just a story, it's an experience and it must stay with you after the lights go out. हे ज्या दिग्दर्शकाच्या आयुष्याचं ब्रीदवाक्य होतं, ज्यांना खुद्द राज कपूर यांनी एका शॉटनंतर सांगितलं, तू एकदम तयार दिग्दर्शक आहेस, पण लक्षात ठेव, कलाकाराला मोकळं ठेव, तो स्वतःचं काहीतरी घेऊन येत असतो. आणि हा सल्ला ज्यांनी स्वतः देखील आयुष्यभर पाळला ते कथाकथनकार दिग्दर्शक म्हणजे श्री रमेश सिप्पी.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
रमेश सिप्पी हे नाव ऐकताना आपल्याला मनात पटकन विचार येतो तो म्हणजे शोले. पण त्यांचं आयुष्य फक्त शोलेपर्यंत मर्यादित नव्हतं. त्यांनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला तो अगदी साध्या परिस्थितीतून. त्यांच्या वडिलांचं नाव गोविंद सिप्पी, जे स्वयं चित्रपट निर्माता होते. परंतु रमेश सिप्पी यांची स्वप्न वेगळी होती. त्यांना स्वतःची वेगळी ओळख बनवायची होती. रमेश सिप्पी यांच्या सिनेमात दृश्यांच्या आत एक खोल अर्थ असतो. संवाद, कॅमेरा वर्क, संकलन, पार्श्वसंगीत सर्वच गोष्टींचं सौंदर्य लक्षात घेत त्यांनी चित्रपट घडवण्याचा कसब कायम सांभाळलं. अंदाज हा त्यांचा दिग्दर्शक म्हणून पहिलाच चित्रपट होता. तो करत असतानाच त्यांच्यावर मोठ्या कलाकारांसोबत काम करण्याची जबाबदारी होती. राजेश खन्ना आणि शर्मिला टागोर यांच्यातला एक शांत, उदास आणि प्रेमळ सीन करताना दोघेही थोडे अनकम्फर्टेबल होते. रमेश सिप्पींनी दोघांनाही कॅमेरा ऑफ करून पंधरा मिनिटं शांत संगीत लावून बसवलं आणि काहीच संवाद न करता फक्त इमोशन्स फील करा एवढंच सांगितलं. त्यानंतर जेव्हा पुन्हा शॉट घेतला तेव्हा दोघांचे एक्सप्रेशन्स इतके सुंदर निघाले की त्या सीनसाठी अजून एक टेक घ्यायची गरजच भासली नाही. शोले या सिनेमामधला शेवटचा सीन, ठाकूरच्या पायात बळ येणं, हे दृश्य त्यांनी शांतपणे उभं केलं. भावनेचा विस्फोट करायचा नसतो, तो प्रेक्षकांनी अनुभवायचा असतो असं ते म्हणतात. शोले चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान रमेश सिप्पी यांनी एक जबरदस्त टीम तयार केली होती. धर्मेंद्र, अमिताभ, संजीव कुमार, हेमा मालिनी, जया भादुरी, अमजद खान आणि एक जिवंत गाव रामगढ. अमजद खान यांची गब्बर सिंग ही भूमिका आधी डॅनी डेन्झोम्पा करणार होता, पण त्यांना हॉलिवूडचं शेड्यूल आलं आणि त्यांनी माघार घेतली.
रमेश सिप्पींनी अमजद खानला संधी दिली. तोपर्यंत तो एक नवा चेहरा होता. सुरुवातीला काही जण म्हणत अमजदचा आवाज काही ठीक नाही, पण रमेशजींनी ठामपणे भूमिका अमजदला दिली आणि गब्बर सिंग हा भारताच्या इतिहासातला सर्वात भयानक खलनायक ठरला. शोलेच्या क्लायमॅक्सचं शूटिंग सुरू असताना एके दिवशी मोठा स्फोट झाला आणि सेटचा काही भाग पूर्ण जळाला. सगळे घाबरले, पण रमेश सिप्पी अगदी शांतपणे म्हणाले, कोणीही घाबरू नका, सगळं परत उभं करू. अगदी तीन आठवड्यात सेट पुन्हा तयार झाला आणि शूटिंग सुरू झालं. शोलेसाठी रमेश सिप्पी यांनी प्रथमच सत्तर एम एम आणि सिनेमास्कोपचा वापर केला होता. एका वेळेस अनेक कॅमेऱ्यांमध्ये शूटिंग करणं त्या काळी धाडसी प्रयोग होता. त्यामुळे सीनमध्ये अधिक डिटेल्समध्ये टिपता आले आणि शोले सिनेमॅटिक मास्टरपीस ठरला. शक्ती चित्रपटात दोन दिग्गज, दिलीप कुमार आणि अमिताभ बच्चन. शूटिंग दरम्यान सगळ्यांचं लक्ष या दोघांवरच होतं. एकदा भावनिक सीन शूट करताना दोघांनी इतका जोरदार परफॉर्मन्स दिला की कॅमेरा बंद झाल्यानंतरही कोणीच हललं नाही. त्यावर सिप्पी म्हणाले, अशा सीनसाठीच मी चित्रपट दिग्दर्शित करतो. दूरदर्शनवरील बुनियाद ही मालिका करताना रमेश सिप्पी आणि मनोहर श्याम जोशी यांनी खूप जवळचं आपुलकीचं वातावरण सेटवर निर्माण केलं होतं. बुनियादसाठी रमेश सिप्पींनी साधारण दोनशे कलाकारांची ऑडिशन घेतली होती. पण मजेचा भाग म्हणजे त्यांनी ही ऑडिशन कोणत्याही संवादांशिवाय घेतली. ते कलाकारांना एका सिच्युएशनमध्ये ठेवत आणि सांगायचे, काही बोलायचं नाही, फक्त काय वाटतंय ते चेहऱ्यावर दिसलं पाहिजे. अशा प्रकारे त्यांनी निवडलेले अनेक कलाकार पुढे टी व्ही आणि रंगभूमीवर चमकले. उदाहरणार्थ सुरेखा सिकरी, आभा धुलिया, अलोकनाथ. प्रत्येक शॉटनंतर रमेश सिप्पी स्वतः अभिनेत्यांशी बोलत असत. त्या काळात हे फार क्वचित होतं. एकदा किरण जुनेजा यांचा एका वियोग दृश्यात खूप भावनिक सीन होता. सीन झाल्यावर सेटवर खऱ्या खऱ्या रडण्याचा आवाज येत राहिला. क्र्यू सदस्य आणि ज्युनियर आर्टिस्ट इतके इन्व्हॉल्व झाले होते की संपूर्ण सेटवर एक क्षणभर मौन पसरलं. रमेश सिप्पी म्हणाले, हा सीन आता पुन्हा शूट करू शकत नाही. हे सगळं इतकं खरं वाटलं म्हणून आपण तेच ठेवूया. रमेश सिप्पींचं वैशिष्ट्य म्हणजे ते कॅमेरा क्र्यूशी तितक्याच आत्मीयतेनं बोलायचे जितकं अभिनेत्यांशी. एकदा एका सिनेमाच्या आउटडोअर शूटिंगमध्ये लाईट्स वेळेवर बसवले जात नव्हते, पण ते सिनेमॅटोग्राफरवर चिडले नाहीत. उलट म्हणाले, या प्रकाशात जे नाही ते आपण निर्माण करू, पण घाई करून जे आहे ते घालवू नकोस.
चित्रपटाचं शूटिंग संपल्यानंतर पोस्ट प्रोडक्शनमध्ये रमेश सिप्पी स्वतः डबिंग स्टुडिओत बसून प्रत्येक संवादाची डिलिव्हरी तपासत. एकदा अमिताभ बच्चनच्या डबिंगमध्ये एका छोट्या संवादाचा टोन त्यांना खटकला. अमिताभजी थोडे गोंधळले. तेव्हा रमेश सिप्पींनी स्वतः तो संवाद म्हणून दाखवला. सगळे हसले आणि अमिताभ म्हणाले, दिग्दर्शक जर अभिनय करू लागला तर आम्ही काय करायचं? पण त्या टोनचा बदल केल्यानंतर सीन अजून प्रभावी झाला. रमेश सिप्पी यांना एकदा एका वृद्ध प्रेक्षकानं पत्र पाठवलं, मी माझ्या मुलांशी न बोलता दिवस काढायचो, बुनियादमुळे त्यांना पुन्हा मिठी मारायचं कारण मिळालं. सिप्पी साहेबांनी चित्रपटसृष्टीत एक अशी बुनियाद उभी केली आहे ज्याची छाया आजही आपल्या मनावर कायम आहे. त्यांचा प्रवास आपल्याला सांगतो की थोडा संयम, थोडी मेहनत आणि मोठा विश्वास हीच जीवनात पुढे जाण्याची गुरुकिल्ली आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. रमेश सिप्पी यांचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडतो ते कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.